मी हरपवाडी सेवा केंद्रातून कोमल कनसे बोलते. अं, मी माझा आज तुम्हाला अनुभव सांगणार आहे. अं, मी मला थायरॉईडची गाठ उठलेली तीन वर्षापूर्वी. मग तीन वर्षापासून मी डॉक्टरांना दाखवलं. दाखवल्यानंतर डॉक्टरांनी मला गाठीला तीन टेस्ट केल्या. टेस्ट केल्यानंतर माझी थायरॉईडची गाठ आहे असं निदान झालं. निदान झाल्यानंतर अं, मला डॉक्टरांनी गोळ्या चालू केल्या. त्या गोळ्या मी सहा सात महिने गोळ्या खाल्ल्या. खाल्ल्यानंतर मला त्या गोळ्याचा काहीच रिझल्ट आला नाही. मग त्याच्यानंतर मी परत ऑपरेशनचा मला सल्ला डॉक्टरांनी दिला होता. ऑपरेशन करावं लागेलच म्हणून असं सांगितलेलं. मग पण ऑपरेशनचा खर्च मी डॉक्टरांना विचारला तर मला दीड लाख रुपये ऑपरेशनचा खर्च सांगितला. मग एवढे काही माझी परिस्थिती नव्हती की मी तेवढे पैसे दीड लाख रुपये घालून मी ऑपरेशन करू शकेल. मग माझ्या मैत्रिणीच्या वहिनींनी मला एक आ, सांगितलेलं की पालीतल्या सेवा केंद्रात आरती चालू आहे, तुम्ही ताई त्या आरतीला येत जावा. मग परत मी आरती सुरू केली तीन वर्षापूर्वी. मग तीन वर्षापासून मी कंटिन्यू आरतीला असते. आणि स्वामींना माझं दुसरं काहीच मागणं होतं, मला फक्त माझं ऑपरेशन टाळावं एवढंच माझं स्वामींना विनंती होती की माझं ऑपरेशन ह्यातनं टाळावं. मग परत मी आगाशेनगरच्या अमावस्येच्या सेवेला, दर अमावस्येच्या सेवेला मी जाते. मला जशी जमल तशी मी स्वामींची सेवा करत असते. अमावस्येच्या भैरवचंडीला पण असते आणि जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा मी राजेदादांच्या मार्गदर्शनाखाली मी सेवा घेते. आणि त्या सेवेतनं मला आत्ता हा एवढा मोठा अनुभव आलाय की आज तीन वर्षानंतर ना माझं थायरॉईडचं ऑपरेशन टळलंय. माझ्या घशाला गाठ होती, आत्ता माझ्या घशाला अजिबात कसलीच गाठ नाही. त्या गाठीतनं मला स्वामींनी मुक्ती दिली आणि आज माझं ऑपरेशन टळलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.